कोण येत आहे? चला, यस, गेम नंबर चार. म्हणजे आता दोघेही टीम्स फिफ्टी फिफ्टी पॉईंट दोघेही टीम्सला मिळालेले आहे. तर टीम कुणालची स्कोर आहे आता one fifty one fifty. Team Kunal, make some noise, team Kunal. Okay, आणि टीम अंकिताचा स्कोर आहे वन फिफ्टी. दोघेही लेवलवरती आहे. Team Ankita, make some noise. Okay, आता दोघे टीम्स मला फक्त एक एकच रिप्रेझेंटेटिव्ह आहे, तेवढ्यांनीच पुढे या, बाकीच्यांनी जरा अंतरावर थांबा. ओके ओके सरकला तर नाही अलाउड, उठला तर हारेल, याचा हा पाय उठला तर तो हारेल. ओके ओके तुम्ही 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 बुट मंडळी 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 येस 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 आपण आपण यावर येऊयात, आपण यावर येऊयात. मंडळी मंडळी, माझा आवाज त्यांच्यापर्यंत. ओके, चला चला, तुला बुट काढायचे बाय एनी चान्स? कम्फर्टेबल आहात? ओके, ज्याचा जो बाहेरचा पाय आहे तो वरती उठला जाईल तो जिंकेल. स्लिप झाला स्लिप झाला तर परत आपण कनेक्ट करू. ठीक आहे. या गेमला असणार आहेत या गेमला असणार आहेत बघा, ऐका नीट ऐका. या गेमला असणार आहेत ट्वेंटी पॉईंट आणि असे याचे तीन राऊंड घेणार आहोत दुसऱ्या प्लेअर सोबत. ओके, या प्रत्येक गेमला असणार ट्वेंटी पॉईंट आणि प्रत्येक प्लेअर सोबत आपण एकच राऊंड घेणार आहोत आणि असे तीन राऊंड घेणार आहोत. मग बाकीच्या दोघी टीम्सनी दोन दोन जणांनी तयार राहा. ते कोण ते तुम्ही ठरवा. Okay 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 no problem. आणि अंतरावरती राहा, कारण तुम्ही तुमच्यावर तुम्हाला लागू शकता आणि I don't want. Okay, yes, इकडे छान, इकडे पण थोडा अंतरावर राहा. Okay okay in three two, थांबा ना, हे आधीच बघा ना, आधी सुरू झालं नाही का? आणि जेव्हा तो स्टार्ट होईल ना, तुम्ही तुमच्या तुमच्या टीम मधला जो मेंबर आहे त्याचं नाव ओरडू शकता. ठीक आहे, स्टार्ट झाल्यावर. हे आता सुरू झाले. हे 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 हा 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 गेम फिजिकलचा गेम असा. Okay okay three two one start. Clear cut उठलेला. ऐका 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 clear cut clear cut clear cut. नाही नाही नाही, बघा, डेफिनेटली ऐका, this is definitely a power game. हा पॉवर गेम आहे डेफिनेटली. तो पाय सरकल्याशी इथे वगैरे सरकू शकतो किंवा इथे असं सरकू शकतो. हा क्लिअरली हा जो प्लेअर आहे या साईडला आलेला आहे पूर्णपणे या साईडला. So team Ankita with twenty point.
Yes yes, next next. दोघं अजून अजून एक एक, अजून एक एक, अजून एक एक, अजून एक एक. पूर्णपणे या साईडला गेला म्हणून. नेक्स्ट नेक्स्ट, अजून एक एक. येस दादा. ओके दादा, दादा इथे. दादाचं नाव लवेश दादा इथे. लवेश दादा आपल्या सोबत आहे. कमान ए लवेश दादाच्या अगेन्स्ट कोण येत आहे? I don't know. Pradeep दादा घाबरतोय. प्रदीप, ओके. या कोणीतरी तुम्ही ठरवाल ते क्लिअरली तुम्ही ठरवू शकता. येस, हो, तर आपल्याकडे टीम अंकिताकडनं आहे सौरभ दादा आणि टीम कुणालकडनं आहे लवेश दादा. Okay, take the positions. Okay okay, दोघांनी पाय टच करा आणि नीट टच करा आणि थोडं इथे होऊयात कारण की कोणाला लागायला लागेल. ओके, आणि आणि इकडे जे माझे मित्र आहेत थोडं अंतरावर. ओके, आणि कॅमेरा टीमला थोडं पुढे येऊ द्या प्लीज. ओके, रेडी? थोडा इकडे सरकूयात, थोडा इकडे सरकूयात जेणेकरून. ओके, तुम्ही दोघं पोझिशनवर रेडी आहात? दो- दोघं पोझिशनवर दोघं पोझिशनवर रेडी आहात? Okay, in three three two one start. Team Kunal with twenty points, twenty points. Come on, come on, come on, come on, come on, come on, come on. Okay okay okay, चलो चलो इथून. सो दोघेही टीम वन सेव्हन्टी वन सेव्हन्टीच्या टोटल वरती आहेत आणि ही जी टफ फाईट आहे ती मजा येते. चला, एकदा टीम कुणालसाठी जोरदार टाळ्या आल्या पाहिजे. कमान, एकदा टीम अंकितासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. ओके, हो हो हो, ओके, हे बघा. ओके ओके ओके, अंकिता, इथे गेम इतका रंगलाय की कॅमेरामॅन व्हिडिओ काढायला सोडून स्वतः पार्टिसिपेट करतो. ओके ओके, चलो, सोपं आहे. ओके ओके, ऑल राईट. तर इकडे इथे दादा आपल्यासोबत आहे. ओके, ऐका रे, तुम्ही सगळे शांत राहिला तर आपला आवाज एकमेकांपर्यंत पोहोचेल. So please, okay okay, ओके, तुम्ही यात कम्फर्टेबल आहात?
काय अँगल
पाय ओके, दुसरं कोणाचं ट्राय करायचं तुम्हाला? ओके, पाय तुम्ही फर्मली लावात, म्हणजे फर्मली टच करा, म्हणजे ग्रीप इथे ग्रीप छान लागतो. ग्रीप ग्रीप छान ठेवा, नाही तर लागू शकतो. हा उचलला नाही. ओके ओके ओके, चलो चलो, थांबा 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 हा हा ओके. टीम टीम कुणाकडनं आपल्यासोबत कोण आहे? निशांत. निशांत दादा इथे. निशांत दादासाठी आवाज सर, कमान ये. ओके, आणि टीम अंकिता कोण आहे आपल्यासोबत? भरत आपल्यासोबत. निशांत आणि भरत. गेम सोपा आहे. ओके ओके, एकदा एकदा लास्ट गेम हा डिसाइडर असणार आहे या या गेमचा पर्टिक्युलर, म्हणून थोडं इकडे जाऊ, अंतरावर आहे. तिथे प- पंखा आहे, इथे पंखा आहे. Okay okay okay, yes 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 yes. दादा ओके, तुम्ही ना पाय दोघांचा एकमेकांना फर्मली टच करा, काय होईल माहितीये, त्यांनी तुम्हाला ग्रीप राहील, कोणी पडणार नाही. ठीक आहे, चलो रेडी. इथे ऐका ऐका.
त्याला मजा करताना बघून मला राग येतोय.
तो काय तसं दादा.
इकडचं ए नाही नाही हे
पकडशील पकडशील वरती हातात दे.
तुझं
काम आम्ही करतोय.
कशी आहे माझी मेहंदी? असंच चालेल. कशी वाटते मला?
रंगली नाही का?
रंगीन.
धुवायचं आहे.
मास्क काढा पहिलं.
पाच काढा.
मोठे शाणे म्हणतात आमच्याकडे येऊन.
इकडे कोरोना नाही आहे.
आम्हाला चेहरा जरा धुवायचा आहे.
हा, मोठे मोठे मोठ्या ब्रँडचे ब्रँड अम्बॅसिडर आहेत ते.
धुवा ना, पाणी भरपूर आहे आमच्याकडे.
आता गरीबाच्या घरी आल्यानंतर जरा चेहरा टाक.
तू जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मॅच नाही चालू होणार.
असं कोण बोललं?
मग त्यांना खेळू दे.
कोणाला?
त्यांना खेळू करू दे मॅच.
अरे शेवाक नको आम्हाला.
तुम्हाला खेळायचं आहे टीम अंकिताच्या साईड.
ऊन आहे ना तसंही.
तुझ्या बाजून कोणी खेळणार?
दादा नाही देऊ शकत तुम्ही.
डीपी दादा काय बोललात?
मी कुणाला शब्द दिलो.
मी रडेन.
दादा यार.
आता रड चालतंय.
आता रडणार.
काल रडून घेतली ना हो?
नाही, ते माझ्या बाजूने
हो काय रडली.
ते माझ्या बाजूने
का रडलीस बरं तू काल?
इमोशनल करत राहता तो मला.
तू तू रडलीस का? तसंही तू सासरी जाणार कुठं आहे? मुंबईतच राहणार.
तरी पण ते सासरच असतं शेवटी. सासू सासरे कमी देणार आहे मला.
हो.
धुणं भांडी सगळं करायला हा, नाही, नाही.
तुम्हाला माहिती आहे ना? तुम्हाला माहिती आहे ना बाकी सासू
करायचंच नाही, कॉम्प्रोमाइज करायचंच नाही. धुणं भांडी घरातलं जा-
काय झालं?
उगाच बहिणीच्या विरुद्ध बोलल्यासारखं होईल.
मग का घाबरता काय?
मला नंतर फोन कर.
ए दादा, पण तुम्ही टीम असं बदलू नाही शकत.
माझ्या टीम मधनं आहात ना?
दादा तुम्ही पहिला हिला ओळखता, मग त्याला ओळखता.
कुठनं खेळू मी?
टीम अंकिता.
हो. तुम्हाला ना, तुम्हाला माणसांची खरी ओळख नाहीये. काय बोललं तर माहितीये बघ, ए डीपी दादा काय खेळणार माहितीये, चल चल असं बोललं.
चला डीपी दादा, इन्सल्ट आहे हा.
मग त्याच्याकडनंच खेळून दाखवतो कसं खेळतो ते.
हा बरोबर.
हेच केलं तुम्ही तिकडे पण.
मी केलं नाही, तू केलं.
नाही, तुम्हाला जाणून बुजून करायला लावलं ते. सारखं सारखं वेगळ्या टीम मध्ये असायचं तुम्ही.
मी इकडनं खेळतो.
दादा आताच सांगा,
मग गेलातच.
अख्खी न्यूज रिपोर्टर टीम इकडे आहे.
मग काय
न्यूज बनणार. डीपी दादाने दिला अंकिताला धोका.
धोका लोक.
हा
हा, अरे प्लीज तुमची हेडलाईन मी तुम्हाला सांगते, वाचा. बातमीची लिंक कमेंट सेक्शन मध्ये.
ऑन स्पॉट येऊन टीम चेंज केली.
बातमीची लिंक कमेंट सेक्शन मध्ये.
आपण नंतर
विचार करा अजूनही.
डीपी दादा स्पीचलेस.
हो, सब- शब्द संपले.
तुम्ही त्या टीम मध्ये जाऊन जर त्या टीमला हरवणं हरवणार असाल तर ठीक आहे.
अवघड झाले.
अजूनही तुम्ही डिसाईड, तुम्हाला डिसाईड करावं लागतं डीपी की तुम्ही माझ्या बाजूने आहेत की त्याच्या बाजूने.
इतके दिवस दिले तुम्हाला तरी.
मला तुझा फोन आला नाही ना माझ्याकडनं खेळ म्हणून, मला याचा फोन आला होता, मी म्हणलं खेळतो.
सत्तर दिवस तुम्ही काय का बसा.
हो म्हणजे
खोटं बोलतो.
घे माझ्या शपथ आणि सांग तू माझ्या
तिला बो-
आपलं
टीममध्ये खेळायचं.
तिला बोलायची गरज नाही, तिला विश्वास आहे की तिचा भाऊ तिच्याच टीम मधून खेळणार.
झालंय.
आम्ही डे वन पासून बोलतो की डीपी दादा.
काय पोपट बोलायला लागलाय चुनू चुनू चुनू.
हो हो
नाही, पोपटाला माहित आहे हे गेलं याचाच नंबर आहे.
नाही, मध्ये एक आहे अजून.
मध्ये आहे तिकडे
आणि कुठं आहे ते पोपट?
मेहंदी काढ.
मेहंदी काढ.
नाही, ते वेळ लावणार लग्नाला.
पण तिला माहित होतं की डे तुम्ही तिच्या टीम मधूनच खेळणार, पण तुम्ही असं
कुणाल
नेक्स्ट टाइम
ऍडजस्ट कर बाबा.
लाल लागेल हा ते कलर.
हा, तू इकडनं खेळ. ते कराय.
पाचशे पॉईंट.
कप
तुझी बॅटिंग कधी आहे?
कधी तुम्ही गोल वगैरे करायची बॅटिंग? तुम्ही बॅटिंग करून आला वाटतं इथं ना.
चला की जाऊया. हे नाही बाबा.
बॉल बुक कुठे?
गुरुवार आहे आज.
गुरुवार.
मी बघितलो देताय का तुम्ही, मला माहित आहे. चला जायचं.
इथेच आहे, जायचं कुठे जाणार?
इथे खाऊन घ्या, नंतर तुम्हाला तो हॉटेल रूम दाखवेल, नंतर ती क्रिकेटच्या मॅचला जाऊ.
कुठं नाही लागत नाही ते वाळले.
तुम्ही काय थांबतच नाही ना?
नाही नाही, लागतो लागतो.
तुम्ही काय हे
मग तेच लीन झालाय
हे असं का करायलंय?
बघा.
असं काय करायला तुम्हीच बघायले.
काय तुझी?
दोन तीन दिवस झेला आता.
दोन तीन दिवस फक्त.
सॉरी, मी प्रेमावर.
तुला काय, तुला लगीन करायचं आहे का नाही करायचं आहे?
मग मग कमी झालं ना सारखं नाही. पोट बघा, पोट आता कमी करताय डाएटवर.
कामात घेतो.
हा झालं. बिफोर आफ्टर.
किती वेळ राहू शकता असे?
चोवीस तास दाखवायचं मला सर.
हो, चला.
हा हा
चोवीस तास.
सोड लागते बघा आता.
नाही बाबा.
चालेल.
आले बाहेर.
हो.
ते क्रिकेट खेळताना त्यांना पळावं लागल्यावर ते निघेल.
ए त्यांना जेवण दे.
हे नाही, नको नको, जरा उगाच वाढा.
का?
दादा पोटभर घ्या बरं का, पोटभर जेवा म्हटलं.
राजेश, तू काय देऊ का?
भात दे. कोकणातून मर्दानं वरण भात खायला दिलाय.
आज गुरुवार ना.
उद्या सगळं देणार.
उद्या सगळं.
ते प्रॉन्स फ्राय नाही दिले, डाळ बरोबर चांगले लागले.
हम्म.
मंदार शाळा करतो बरोबर.
काय कधी यायची होती तुम्ही? काल काल आम्ही काय काय खाल्लं माहितीये का?
काय खाल्ला?
काय नाही खाल्लं, काय काय नाही खाल्लं, सगळे मासे काल आम्ही खाल्ले.
काय नाही खाल्लं विचारा. झोपे.
भाई हो गया शूट अपना?
अभी हम लोग वो देख रहे हैं नेक्स्ट शॉट कौन सा लेना है.
हाँ क्या?
हाँ, तो अभी ये शॉट फिक्स हुआ है.
यहाँ से अंकिता मैम जाएगी.
<laughs> ये एंट्री है एक्चुअली.
अच्छा.
और ये जब जो एक्स वाले लोग हैं ना, ये सब लोग जो आईफोन पकड़े खड़े हैं ना,
अरे भाई बस वही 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 वो बढ़िया.
जो लोग ये टारगेट है हमारे. <laughs> तो ब्राइट जैसे आएगी आईफोन वाला बंदा इससे जस्ट कट मार के कैमरा वाला बंदे के सामने.
ठीक है चल.
मॅम मेहंदी दाखवा जरा थोडी.
सगळ्यांनी माझी मेहंदी
वा जोक.
बाबा मेहंदी बघा, बघितली.
बाला इकडे बस, मी आता फोटो घेतोय इकडे.
कोकल कोकल कोकल.
आपने आपने कभी सच इन्होंने कभी सच, ढंग से सजेस्ट नहीं किया क्या बोलना चाहिए.
हा बघ सगळ्यात सुखी माणूस. त्याच्या बाजूला पण
एकदम गार झोपलाय.
त्यालाही काढा मेहंदी.
हे कसे भिंतीच्या पाप पापुद्र्या निघतात तसं काही निघालं नाही, पण मस्त केलेलं.
नक्की ना? आणि
हे हे कॅज्युअल वाला तुला असंच केलंय ते बोललोय, ते हे टाकू नको.
नाही रे, मी माझ्यासाठी घेते. आणि तुझं?
तुझ्या ब्लॉग साठी पाहिजे का?
मी ब्लॉग बिंग नाही.
त्याला जरा थांब ना, म्हणजे हा.
तिला येत नाही का? तिला शिकव.
नाही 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 ती चांगली काढते, पण तिने खूप टू एक्स वरती.
अरे मला मी असंच त्याच्याकडून कमी बोलून घेतलंय मी की.